Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
इसार संस्थेच्या वतीने पूर्णा शहरातील रेल्वे स्थानकावर विश्व मानव दुर्व्यापार विरोधी दिवस साजरा करण्यात आला. यावेळी या दिनाचे महत्त्व सांगण्यात आले. या प्रसंगी प्रामुख्याने रेल्वेचे स्टेशन मास्टर श्री भिसे साहेब, रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक श्री पासवान, रेल्वे सुरक्षा बलाचे अधिकारी कर्मचारी श्री गायकवाड, इंगोले सह आदींची यावेळी उपस्थिती होती. श्री पासवान यांनी याबाबत लोकांना जनजागृती झाली पाहिजे, लहान मुले जी घरून निघून जातात त्यांना योग्य मार्गदर्शन झाले पाहिजे, त्यांची माहिती हेल्पलाईनला दिली पाहिजे, ज्या महिलांचं शोषण केलं जातं त्यांनाही मार्गदर्शन झालं पाहिजे. असा हा दिन असून या दिनाच्या त्यांनी महत्त्व सांगितले. तर या कार्यक्रमासाठी इसार संस्थेचे परभणी जिल्हा समन्वयक लक्ष्मण गायकवाड, पूर्णेचे फील्ड ऑफिसर विलास सोनवले, गंगाखेडच्या फील्ड ऑफिसर सूर्यमालाताई मोती पोळेसह आदींनी परिश्रम घेतले.
गायकवाड, डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर, परभणी. इसार संस्था अ, परभणी जिल्ह्यामध्ये काम करते. अ, विश्व मानव दुर्व्यापार विरोधी दिन तीस जुलै आम्ही सर्व देशामध्ये चारशे जिल्ह्यामध्ये साजरा केला. या ठिकाणी ह्या स्टेशनचे अ, प्रमुख अ, स्टेशन मास्तर भिसे साहेब व तसेच आमचे अ, पासवान सर, अ, इन्स्पेक्टर साहेब व सर्व आमचे अ, सहकारी आणि पूर्ण नागरिक, अ, आम्ही ह्या अ, चळवळीतून बालकाच्या हक्कासाठी, महिलांच्या हक्कासाठी न्याय मिळवून देण्यासाठी काम करत आहेत. आणि ट्रॉफिकिंगच्या जे केसेस असतात त्या सर्व अ, जास्त जर ग- कुठं घडत असतात, कुठं आढळून येतात, तर रेल्वे ट्रॉफिकिंग रेल्वेमधून होत असतात, बाहेर राज्यातून बाहेर अ, राज्यातून मुलं येत असतात. आणि असे मुलं कुठं जर रेल्वे स्टेशनला कुणाला आढळले तर आम्हाला संपर्क करा. आणि आम्ही ह्या देशातील मुलासाठी काम करीत आहेत. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अ, काम करत आहात. मुलांच्या राईटसाठी, मुलांच्या अधिकारासाठी आम्ही अनेक मुलांना अ, सुरक्षित केलेलं आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, म जे आज अ, विश्व मानव अ, विरोधी तस्करी दिन जे आहे त्या दिनाला आम ते दिन साजरा करताना आपल्या भारतामधला, आपल्या महाराष्ट्रामधला एकही मुलाचा व्यापार झाला नाही पाहिजे, एकही महिलावर अन्याय झाला नाही पाहिजे, एकही महिला विकल्या गेली नाही पाहिजे आणि सर्व सुरक्षित राहिले पाहिजे. ह्या विचारालाच घेऊन आम्ही आजचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमात सर्व आमच्या स्टेशन मास्तर साहेब, पी आय साहेब, आमचे पासवान सर व सर्व त्यांचे सहकारी, आमचे सर सहकारी व पत्रकार बांधव व सर्व सामाजिक कार्यकर्ते व सर्व पुरुष त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.